भातसा नदीवरील सापगाव जवळील पूल झाला धोकेदायक. पोलीस प्रशासनाकडून पुलावरून नागरिकांना गाड्या घेऊन जाण्यासाठी मनाई केली जात आहे. त्यामुळे नागरिकांनी पोलिसांच्या मध्ये बाचाबाचीच्या घटना घडत आहेत. शहापूर तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने भातसा धरणाचे 5 दरवाजे 4 मीटरने ओपन करण्यात आले होते. त्यामुळे सापगाव जवळील भातसा नदी पूल हा 24 तास पाण्याखाली गेला होता. पुलावरून साधारण 8 ते 10 फूट पाणी गेले होते. त्यामुळे शहापूर तालुक्यासह मुरबाड, किन्हवली, डोळखांब, शेनवा या भागातील 150 पेक्षाही जास्त गावांचा संपर्क तुटला आहे. आता भातसा धरणाचे 5 दरवाजे हे 2 मीटरने कमी केले असून भातसा नदीची पाणी पातळीही कमी झाली असून पुलावरील डांबराचे थर आणि पुलाचे कठडे वाहून गेले आहेत. त्यामुळे पूल हा धोकेदायक बनला असून पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना पुलावरून टू व्हीलरसह फोर व्हीलर गाड्या घेऊन जाण्यासाठी बंदी करण्यात आली आहे. फक्त नागरिकांना पायी प्रवास करण्यासाठी पुलावरून परवानगी दिली जात आहे.
दिवस झाले पूल बंद आहे येण्या जाण्यासाठी पोलिसांनी सुद्धा बंद केलंय. या पुलाच्या जीवामध्ये काय राहिलं का बघा ना, डांबरीकरण पूर्ण निघून गेलं आहे, फक्त स्लॅब वाचलेला आहे. अगर हा बंद झाला आणि तुटून गेला तर आम्ही सामान्य लोकांनी काय करायचं आहे? हे आमदार खासदार हे प्रशासन काय करत आहे? त्यांनी करायला पाहिजे ना. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा आमच्या दाराशी भीक मागायतात, भिकारीसारखे हात जोडतात. काय गरज आहे आमच्याकडे येण्याची? येऊच नका, निवडणुका लढूच नका तुम्ही.
सांगणं एकच आहे की यापूर्वी पण आंदोलनं झालेली आहेत, आंदोलनांचा हे नाही आहे. गणपतींच्या अगोदर रस्त्याचं काम करणार होते, झालं का नाही? पोलीस प्रशासन काय म्हणालेलं की आम्ही जिम्मेदारी घेतो. कुठे पोलीस प्रशासन? आमदार जर झोपला असेल तर बोलवा ना, चढवा ना याला. रस्ता कोणाच्या अधीन दिलाय? कोणत्या हिशोबात तुम्ही बाकीच्यांचे जो पूर्ण पुढचा रस्ता करून घेतला, बाकीच्यांचे अर्धे अर्धी शेतं गेली आहेत, माझी स्वतःची गेलेली आहेत, झालंय का काही त्याचं? मुरबाडचा ब्रिज बंद आहे, तिकडून जाऊ शकत नाही, हा ब्रिज बंद आहे, माझ्या कामावरचं काय होईल? 2 दिवसाचा पगार कोण देईल? प्रशासन देणार आहे की आमदार?
त्यामुळे तालुक्यामधील सर्वात वर्दळीचा समजला जाणारा हा रस्ता जर दळणवळणाच्या साहाय्याने अतिशय महत्त्वाचा समजला जात असल्याने नागरिकांचे रोज लाखो रुपयांचे नुकसान होऊ शकते. अजून प्रशासनाचे कोणतेही अधिकारी घटनास्थळी आले नसून कामानिमित्त जाणाऱ्या नागरिकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे.
ॲक्च्युली बरेच महिने झाले लोक प्रवास करतायत. मुळात इकडच्या लोकांना मणक्याचे त्रास सुद्धा झाले असतील. बऱ्याच लोकांनी मोर्चे केले, नवयुवक तरुणांनी रील सुद्धा केले, पण आमदार झोपलेलेच आहेत. आमदारांना जाग येत नाही. आमदारांचा काल मी व्हिडिओ बघितला, त्यांनी सांगितले सतर्कतेचा इशारा धरा. ओके, इशारा धरायला सांगण्यासाठी तुम्ही पूल तर व्यवस्थित द्या, लोक कामावर जातील कसे? लोकांना तुम्ही 2 दिवसाची रोजीरोटी देणार आहेत का? इथून कामाला जाणाऱ्या व्यक्ती तिकडे अफोर्ड करू शकत नाही म्हणून तो जातो. त्यांचे दोन्ही रस्ते बंद आहेत, दोन्ही म्हणजे दोन्ही जे वे आहेत दोन्हीच्या दोन्ही बंद असल्यामुळे तिकडे त्यांना जॉबवर ते सांगणार नाही की आमचे रस्ते बंद आहेत. त्यांची जे रोजीरोटी हे होणार आहे, कमी करणार आहे, ते तेच करणार.
कारण प्रशासन असो किंवा प्रायव्हेट नोकरीवाला, तिथे त्यांचे सुद्धा नुकसान होणार आहे, ते लोक भरून नाही देणार. साईडला आमची गाडी थांबली, आम्ही सगळे इथून चालत चाललो. बरं ठीक आहे, तुम्ही चालत पण सोडतात ना लोकांना, मग जर चालताना जर पूल जर हे गेला तर ह्याच्यावर 200-300 लोक उभे आहेत, ते लोक जाऊ शकत नाही. तुम्ही महाडचा ब्रिज बघितला, किती रात्रीच्या गाडी एवढा हे होऊन गेला, पण तुम्ही झाल्यानंतर जर तुम्ही त्याच्यावर उपाय करताय, नंतर लोकांना भरपाई देताय, तर ते हे ऑप्शन आहे का हा?